रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव, तालुका कवठे महांकाळ येथे महामार्ग पोलीस मदत केंद्र पथकातर्फे रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रम. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर महामार्ग पोलीस मदत केंद्र पथकाच्या वतीने रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रम उत्साहात राबवण्यात आलाय. या उपक्रमाअंतर्गत यमाची प्रतिकात्मक वेशभूषा परिधान करून दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना जनजागृतीचे माध्यमातून प्रबोधन करण्यात आले. सदतीसावा रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नावले व पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम घेण्यात आला. वाढत्या अपघातांचे प्रमाण लक्षात घेता वाहन चालकांमध्ये सुरक्षित वाहतुकीबाबत जागरूकता, जनजागृती निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या उपक्रमाअंतर्गत महामार्गावर मोठे फलक उभारून वाहन चालकांना महत्त्वाचे संदेश देण्यात आले. दुचाकी चालवताना हेल्मेट वापरणे, चारचाकी वाहनात सीट बेल्ट लावणे, वेग मर्यादेचे पालन करणे, मोबाईलवर बोलत वाहन न चालवणे, मद्यपान करून वाहन चालवू नये याबाबत यमाचे प्रतिकात्मक वेशभूषा केलेल्या व्यक्तीच्या माध्यमातून स्पष्ट सूचना देण्यात आल्या. हेल्मेट आहे सुरक्षिततेची हमी, सीट बेल्ट लावा, सुरक्षित राहा, आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या असे प्रभावी संदेश याद्वारे जनतेपर्यंत पोहोचवण्यात आला. कवठे महांकाळ महामार्ग पोलीस मदत केंद्रातील सुरक्षा पथकाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी वाहन चालकांशी थेट संवाद साधून अपघातांची कारणे व त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय समजावून सांगितले. रस्ता सुरक्षा ही केवळ कायद्याची अंमलबजावणी नसून प्रत्येक नागरिकांची सामूहिक जबाबदारी असल्याने असल्याचं त्यांनी अधोरेखित केलंय. वाहन चालकांनी नियमांचं पालन केल्यास अपघातांचे प्रमाण निश्चितच कमी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. या जनजागृती कार्यक्रमास वाहन चालकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. अशा उपक्रमांमुळे महामार्गावरील सुरक्षितता वाढून मानवी जीविताची हानी टाळण्यास मदत होईल असं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत महामार्ग पोलीस उपकेंद्र कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांच्या वतीनं नागरिकांना जनजागृती करण्याकरिता आज आम्ही उपवासात्मक यमाची प्रतिकृती तयार केलेली आहे. आम्ही गेले वर्षभर टू व्हीलर धारकांना वाहन चालवताना वापरत जा असं नेहमी प्रबोधन करतोय, तरी पण त्यामध्ये म्हणावा तितका फरक आम्हाला जाणवलेला नाही.
हेल्मेट घाल, नाहीतर घेऊन जाईल तुला.
कदाचित या यमदेवाने जर सांगितलं तर नक्कीच फरक पडेल हा आम्हाला विश्वास आहे. आणि त्याचकरिता आज आम्ही बोरगाव टोल नाक्यावरती यमाच्या.
यमसदृश्य व्यक्तीकडून वाहन चालकांना हेल्मेट घालण्यासंदर्भामध्ये प्रबोधन करत आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की या यमदेवाच्या माध्यमातून दिलेला मेसेज हे लोक ऐकतील आणि स्वतःची सुरक्षा आणि कुटुंबाची सुरक्षा करतील आणि हेल्मेट नक्की वापरेल. एवढेच सांगेन, हेल्मेट वापरा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.
हे!
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.